आणि सध्या ट्रॉफिक जाम. ही शेतकऱ्याची व्यथा, असं शेतकऱ्यांचा आहे.
आपण जागी जरा
कसं आहे ट्रॉफिक?
मास्तर.
रस्ता खतरनाक आहे ना रोड.
मी ह्या पोती आणायला खाली पुढली दार बंद केली. बस बस.
मांजरानं या शेतकऱ्याला सावध केलं, बरोबर?
हा.
ते मांजर होतं म्हणूनच.
होय होय, माझा मी असं बघायला मग ती त्या गजागणशी गेलो.
हा, आणि एकमेव मांजरामुळं तुम्हाला नाग हे लक्षात आलं फुसफुस केल्यावर, त्यामुळं लक्षात
लक्षात फोस फोस करायला लागले. ते
त्याची पिल्ली आहे
आलेला
पिल्ले दोन बारकी.
की दोन मांजराची.
तिचे, आणि
हा,
हा
तो त्या वासानेच गेलेला आहे. आणि ज्यावेळी त्याची पिल्ली धोक्यात आली त्यावेळी ते मांजर एकदम म्हणजे ॲग्रेसिव्ह झालं.
हे बघा इथे पिल्ली आहे ती बाई.
कुणी नाव काय घर मालकाचं होतं?
हा. प्रकाश शिवाजी जाधव.
प्रकाश शिवाजी जाधव, राहणार
राहणार कवठे महांकाळ. जाधववाडी येते मी कवठे.
कवठे महांकाळ. हा, पण कवठे महांकाळ. आणि येताना रस्ता बघितला, मळ्यात वस्ती आहेत आणि मांजराची पिल्ली झाल्यामुळं कामात असतानाही तुम्हाला त्या म्हणजे लक्षात आलं आणि महेशनं फोन करून बोलवलेलं आहे.
हा हा, लक्षात आलं.
ते मांजराच्या पिल्ल्यांना बाईट केल्या का काय हे महत्त्वाचं आहे. मांजर वेड पडले बरं का, घर
येल बाटली होय.
पिल्ली बाहेर ये बाबा का इथे.
बघत.
ते ही बंद केली. तुम्हाला ती.
आणि साप पण अशा ठिकाणी बसते की किचनमध्ये त्यांना सेफ वाटतं. या झालेला आहे बघा हा नाग, फक्त ओनली मांजराने डिवचल्यामुळं हा फुसफुस आलाय
कुठली ही?
आणि असा फुंकार त्याचा एकदम चिडलेला भयंकर ॲग्रेसिव्ह नाग झालेला आहे.
कुठली उचल.
असे साप ज्यावेळी चिडतात, बाहेर गरमीचं वातावरण आहे, 40 वर टेम्परेचर गेलं. बॅटरी मारून कोण आहे, बॅटरी मारून.
ही
आणि 40 वर टेम्परेचर आहे आणि हा एकदम चिडलेला नाग आहे, ॲग्रेसिव्ह मांजरानं रोखल्यामुळं.
ही ती याला घाल.
आणि थोड्याच वेळात त्याला व्यवस्थित आल्यामुळं रेस्क्यू करू आपण.
ती भरणी बाहेर. हा, भरणी
थांब थांब थांब, जरा बाहेर घे.
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
अग्रेसिव्ह नाग आहे.
बस लांब बस.
मांजरांना डिवचल्यामुळं याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत असते मित्रांनो. आणि न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असलेला हा नागसाप ज्यावेळी धोका वाटेल त्यावेळी तो फण काढतोय. आणि असा साप जरी मानवस्थेत आला तर त्याला मारणं चुकीचं आहे. आणा भरणी.
भरणी देऊ काय?
आत गेलेला आहे आणि मांजरानं त्याला डिवचल्यामुळं तुम्ही ते सावध झाला. जरा पाणी देता काय ताई? सापांना पाणी नाही, ग्लासमध्ये पाणी द्या कशात तर थोडं पाणी पाजूया त्याला, कारण गरमीनं पाणी सापांना मिळेना, भयंकर गरमी आहे.
पाणी.
जरा पाणी आणा.
नागच आहे र मांजर कवाय आम्ही.
तुम्ही बघा जवळ या. गरमी कसलं आहे बघा, आपल्याला सण होईना, सापांना काय होणार. तो गार झाला आता थंड, त्याला धोका संपला त्या मांजरापासून. आणि तिथं पिल्ली नव्हती त्याचे. बघत ये क्लोजअप आता पेतोय
मांजराला भीत असतो काय?
तर हो, त्याला धोका वाटला ना,
किल्ली कुठे दिसली नाही मला.
अरे पाणी प्यायले आणि भ्या काय त्याला वकस प्यायले बघला का?
हो, इथं आहेत किल्ल्या. जिवंत आहे म्हणून.
त्याला पाणीच मिळत नाही हो, त्यानं काय करायचं सांगा.
अरे गप, लय पुढे जाऊ नको, थांब, पिऊ दे पाणी.
सोन्या करतेस काय?
मागे. आणि मित्रांनो, टेम्परेचर वाढल्यामुळं सापांना पाण्याची गरज आहे आणि मानवस्थित साप आल्यानंतर अशा सापांना पाण्याची जरूरत असल्यामुळं कोणत्याही सर्पमित्रांना थोडंसं त्याला गार करणं आणि पाणी देणं गरजेचं आहे. टेम्परेचर 40च्या आसपास आहे. तर याला होल मारायला काहीतरी द्या. हां, असं चाकू किंवा दाबा,
काय होल मारा पाहिजे.
अहो, होल मारायचं का? कशाला काय द्यायचं? ए, मारतो ती मारतो.
कात्री द्या, चाकू द्या, मारतूल द्या, नाही तलवार असली घरात द्या, नाही गन असली द्या, हा तलवार असली तर द्या. आणि मित्रांनो, कवठेमहांकाळमध्येच येत आहे किचनमध्ये एकमेव मांजराच्या भीतीपोटी हा साप किचनमध्ये, तिकडे करून किचनमध्ये गेलेला होता. याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. हा साप अंडी घालणारा साप आहे आणि त्यांचा मीटिंग पण ह्यावेळी माझ्या भागात झालेलं नाही. आज तुम्हाला वातावरण दिसत असेल, भयंकर असे माझ्या भागात गरमी वाढलेली आहे, त्यामुळे सापाचे कॉल एकदम कमी आहेत, एकदम म्हणजे एकदम कमी प्रमाण झालेलं आहे सापांचं.
किधर?
आणि चुकून असे साप जरी नाही आलं ते मोंड आहे,
मग काय करत
चाकू नाही का बरं, चाकू देखते.
ते नाही, ते कुठलं
टॉक्सिक विष येते, नर्वस सिस्टीम बंद करणं, श्वासनास त्रास देणं, उलटी आणि मळमळ अशा सापाची बाईट झाली की चालू होतंय, पण माणसाचा मृत्यू होत नाही. जवळचं जे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे सरकारी, आता माझ्यापासून 5 किलोमीटरवर आहे आणि 5 किलोमीटर अंतर असल्यामुळं हा जमलं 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 बास आहे.
ते बघा, ते बघा, हे केलं खाली केलं, खाली केलं, काय केलं केलं साहेब.
केलं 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 रमतंय.
आणि गव्हर्नमेंट जे हॉस्पिटल आहे अशा ठिकाणी अँटी स्नेक व्हेनम नावाची जी लस आहे अशा सापावर चालणारी, त्याला तिथं गेल्यानंतर अँटी स्नेक व्हेनम दिल्यावर माणसाला काहीही होत नाही. फक्त माणसानं भिलं नाही पाहिजे साप चावला तर. समजा जरी हाताला बाईट झाली तर गार पाण्यानं जखम धुवून, साधी आता लेडीजची अशी एक पट्टी असते, मी दाखवलं तुम्हाला व्हिडिओद्वारे, इथं दाखव. ही जी पट्टी असत्या ही पट्टी कट करायची साडीची आणि त्यानं अबदारी बांधायचं.
काकूला टावेल काढ काढ म्हणतो.
आणि अबदारी बांधल्यावर आवळून बांधला तर तिथं गँगरिंग होतंय.
काय टावेल काढा, ती व्हिडिओ खुलायला टावेल काढा.
कोणी आवळून म्हणजे घट्ट असं बांधायचं नाही, नॉर्मल बांधायचं. त्या पेशंटची न हालचाल करता त्याला गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये न्यायचं. अजिबात सापापासून कोणालाही धोका होत नाही, पण साप चावला हे लक्षात आलं पाहिजे.
काय हे आपल्याला आहे.
आणि घर मालकांचं नाव काय भैया?
प्रकाश शिवाजी जाधव.
प्रकाश शिवाजी जाधव यांचं अभिनंदन करतो की त्यांनी लगेच ताबडतोब सर्पमित्राला बोलवून मानवी वस्तीत आत किचनमध्ये आलेला सापाला जीवदान दिलेलं आहे. आणि हा व्हिडिओ आवडला मित्रांनो तर लाईक करा, शेअर करा. साप वाचवायचं काम असंच चालू राहील आणि थोड्याच वेळात याला त्याच्या अधिवासात रिलीज केलं जाईल वन्य क्षेत्रात. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. आणि मित्रांनो स्नेक बाईट झालेले आहे त्याला.
मरतय वाटतो
कुठं आहे त्याच्यावर पाणी टाका.
पण
स्नेक बाईट झाल्या ओ, जगणं मुश्किल आहे बाबांनो. भगत त्याला बाईट केली बघा नागानं. अरे अरे अरे, हा आता काय हॉस्पिटलला जाऊन नाही वाचणार एवढ्यात.
आता काय करायचं?
थांबा थांबा थांबा, काय करू नका ताई, आता काय पर्याय नाही. त्याला बाईट झाल्या बघा. किती मिनिटानं वीज चढलं,
तिकडून जायचं का आता माझा?
हे दार दाखल.
किती मिनिटांनी बघा तिकडे जा.
किती मिनिट झाले आपण साप पकडून?
तुमच्या फोन मध्ये असेल काय?
10-15 मिनिटात माणसाला एवढ्याच वेळानं वीज चढतंय बघा.
अगं बाई,
वाईट झालं रे देवा. तिची पिल्ली लहान आहेत.
बारकी आहे ती अजून.
काय रे, जाऊन सोडा, मांजरावर गेलं ताय. तुम्हाला स्नेक बाईट झाली असं तर काय करायचं? त्याला नाही, आपण ट्राय करू, मी विचार नको, राहून दे सोडा.
पाणी होत नको.
आणि मित्रांनो मांजराला बाईट झालेली होती, मी साप पकडायच्या आधी व्हिडिओमध्ये पाहिलं.
त्याला काय असं चालत नाही.
काय चालत नाही, थडपडून जीव सोडला बघा. त्याला ते विषच पेललं नाही, न्यूरोटॉक्सिक. फक्त बाकी काय वाईट वाटत नाही हो, तिची पिल्ले आहेत ना, लहान पिल्ले आहेत तिची.
बारकी आहे ती हो पिल्ली.
मांजरान त्याला तटवलं तर, आणि ते एवढं चिडलेलं होतं म्हणजे त्याला बाईटच केलेली होती.
लय अहो, भुका लागली म्हणजे मांडी बसून येऊ द्यायला तर आत बाहेर
असं सोडा आता ताई. अब का काय तुम्ही आमचा पण त्याला काय आता काय करता येत नाही त्याला. आपल्याला आल्या आल्या लक्षात पण आलं नाही त्याला बाईट झाले, त्याला पुढं पाठवलं असतं. रडू नका ताई, तर काय करायचं, पर्याय नाही. तुम्ही जावा आत ताई, तुम्ही आज जावा घरात, ते काय बघू वाटतंय.
लय बाय वरडायचं.
त्याला हे झालं हो, भिनलं.
मी डॉक्टरला विचारतो 2 मिनिटात. भैया, तू घेऊन जाशील? डॉक्टरला लावू का फोन मी?
पण आता हे होणार की काय होणार नाही.
काय आता शेवट नशीब. चावतंय का ते?
जर जवळ धरून
धरून देत नाही. अरे अरे अरे,
आज त्याने शिवून घेतला अजून अंगाला.
कोणी कोण टच करून घेत नाही. धरीन आम्ही, सोडा त्याला पोत्यात घालून. आणि मित्रांनो, स्नेक बाईट झाल्यामुळं नर्वस सिस्टीम बंद पडत्या, प्राण्यांची काय अवस्था होत्या ते जवळून तुम्हाला मी दाखवलं की खरंच वाईट अवस्था होत्या.
तर तू दवाखान्यात जातो.
कसं करलंय बघा, त्याची मेमरी चालना, त्याला त्रास व्हायलेला आहे पूर्ण भयानक असं, त्याला सहन होईना. किती न्यूरोटॉक्सिक विष बेकार आहे बघा भैया. आम्ही बी पहिल्यांदाच बघितलं हे स्नेक बाईटचं एवढं म्हणजे बेकार.
आणि त्यात म्हणजे असं रगत बिगत साधं दिसलं नाही.
नाही, ते दोन दात असतात ना विषाचे, आणि आपल्याला कळलं पण नाही. आपण तिथंच होतो, आपण साप पकडला, मांजर तिथंच होतं.
पिल्ली आहेत कोपऱ्यात बसली, बारकी आहेत हो पिल्ली.
पिल्ली लहान आहे तो. मी मॅडमला फोन लावतो. आईच्या प्रेमापोटी पिल्ल्यांचं रक्षण करताना विषारी नाग चावला या जाधव वस्तीवर. भयानक असं वाईट की कोणीच काही नाही करू शकत, आम्ही पण काय करू शकत नाही. त्यानं जीव सोडलेला आहे. आणि अवघ्या 15 ते 20च मिनिटात आम्ही डॉक्टरांना फोन केला, पण व्हेनम सोडल्यामुळं काहीही करता आलेलं नाही आहे आणि त्यानं जीव सोडला.
ते सोडलं वाटतं ना. मग काय चालू होतं.
मुलांच्यासाठी.
अरे आता आम्ही चहा प्यायला तर खालवर खालवर मांजर करायला.
आता पिल्ल्यांना दूध पाजता येईल? पेत्यात पेत्यात ना बाहेरचं, मग अडचण नाही. आता काय करायचं बघा, किती बेकार आहे ही कंडिशन.
हे लगा ते.
मी आल्या आल्या मला वाटलं त्याला बाईट झाली नाही, ते निवांत बसलं होतं आणि किती 15च मिनिटात ते डेड झाली बघा तिची.
हा, त्यानं येऊन ते लाव ती पिल्ली इकडे होती, असं पिल्ली असं ते सारखं हे केलेलं आहे त्याला.
हां हां, आणि त्याला बाईट झालेले, त्याशिवाय त्याचा मृत्यू होणार नाही. आणि मित्रांनो, याची विल्हेवाट लावली जाईल, काही आम्ही करू शकलो नाही. सरकारी दवाखान्यात फोन केला, पण मॅडम म्हणल्या त्याला नाही उपचार असतं, जगू शकणार, कळलं नाही. अवघ्या 20 मिनिटात यानं रोखलेलं. आधी बाईट झालेले आहे त्याला, आधी झालेले.
आपण
ते झाले.
हां,
रानात असतानाच पप्पू त्याला चावलेला आहे.
हा,
चावलेलं आहे आणि आल्यावर तो ते चांगलं होतं.
इथं आल्यावर ते
तुम्ही टाचा कोण
तरी उद्या सकाळी येऊन बसली होती त्या घरात.
जाऊन दे, सोडा याला पूर भैया, नंतर काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि मित्रांनो, इथंच व्हिडिओ थांबवतो.
वयात.
हे एक आलं.
होय होय होय, इकडे गेलो तू.
चावेल भगत. हे एक पिल्लू आहे त्याचं.
जमा.
त्या पिल्ल्याचं रक्षण करण्यासाठी मांजरान तिथं रोखला नाग, तुमच्या लक्षात आलं? पण पिल्ल्यांना काय झालं नाही, पण आईनं दम तोडला.
इकडे गेली, इकडे गेली, तिथे गेली.
जाऊन सोडा, आहे ते चांगले. त्यांना जरी बाईट झाली असती तर काही नाही. आता यातलंच दोन्ही पण पाळा भैया पिल्ले. चांगला आहे मांजर, बघा त्यानं रक्षण केलं.
हा, पहिल्यांदाच ही झाली, पहिल्यांदाच गेले ते.
जाऊन ते, जाऊन ते, सोडा आता.
पप्पूची पिल्लू.
हिच्या खाली आहे.
टप्पीच्या पिल्ल्या एवढंच आहे.
हे नाही हो.
तो बी माईचं तसलंच पिल्लो आहेस.